मंडणगड तालुक्यातील शिवाजी चौकात मुख्य चार रस्त्यावर पाईपलाईन फुटल्यामुळे हजारो लिटर पाणी वाया गेल्यानंतर प्रशासनाने त्या ठिकाणी पाईपलाईनला मलमपट्टी करून रस्त्यावर मातीचा डोंगर रचल्याने प्रवाशांना तसेच वाहन चालकांना अडथळा निर्माण होत आहे. मंडणगड नगरपंचायत अंतर्गत मुख्य रस्त्याच्या चार फूट अंतराच्या खोलीवरून पाईपलाईन गेल्यामुळे मायनिंगच्या जाणाऱ्या ओव्हरलोड गाड्यांमुळे ही पाईपलाईन सतत फुटत आहे. पाईपलाईन जर ओव्हरलोड गाड्यांचा हादरा बसून फुटत असेल तर या रस्त्यावरून ओव्हरलोड गाड्यांसाठी रस्त्याची क्षमता आहे का? नगरपंचायतने पाईपलाईनचे काम केल्यानंतर रस्त्यावरून खोदलेल्या पाईपलाईनचे काम झाल्यानंतर तो रस्ता तसाच पूर्ववत करणे गरजेचे होते. अशा प्रकारचा निष्काळजीपणा नगरपंचायत का करत आहे? सर्वत्र नागरिकांसाठी सुखकर प्रवास मार्ग होत असताना मंडणगड नगरपंचायत असे नागरिकांसाठी खडतर मार्ग का तयार करीत आहे? नागरिकांना नाहक त्रास होत असताना नगरपंचायतने याकडे तात्काळ लक्ष देऊन नागरिकांचा प्रवास कसा सुखकर होईल याकडे लक्ष देणे गरजेचे आहे.
तर हे काय चालू आहे?
काय हे असं का लाईन हे इथं स्पीड ब्रेकर सारखं एवढं झालंय, काय वाटतंय तुम्हाला?
काय वाटतं म्हणजे आता काय सगळं खोदून ठेवलेलं आहे, दोन दिवस आम्ही बघतोय.
यामधून काय अपघात होऊ शकतो काय?
हा, होऊ शकतो, म्हणजे टर्निंग आहे शेवटीला, त्यामुळे अपघात हा नक्कीच होऊ शकतो.
हां.
त्या दिवशी पण बघितलं, खाली खाली खोदलेलं होतं, त्याच्यानंतर त्यांनी परत त्यावरती माती टाकलेली आहे. हे नगरपंचायत हद्दीतलं काम आहे, पण त्यांनी काय दुरुस्त एकदम बेकार आहे. तुम्ही बघू शकता इथं काय ते. पण याच्यावरून अपघात अपघात हा होऊ शकतो शंभर टक्के.
दादा, या ठिकाणी आज इथं स्पीड ब्रेकर सारखा दिसतोय, इथं काय होऊ शकतो का अपघात विपघात लोकांचा? तुम्हाला काय वाटतंय? या ठिकाणी काय अपघात विपघात होऊ शकतो का यामुळे? काय वाटतंय तुम्हाला? काय वाटतंय?